तर एकनाथ शिंदे आणि अमित शहा यांची पुन्हा दोन दिवसानंतर दिल्लीत बैठक होण्याची शक्यता. एकनाथ शिंदेंनी दिलेला प्रस्ताव भाजपकडून मंजूर न झाल्यास पुन्हा दिल्लीत बैठक होणार असल्याची माहिती मिळते. दोन दिवसात शिवसेनेच्या प्रस्तावाबद्दल भाजप माहिती देणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली. शिंदेंनी दिलेल्या प्रस्तावात बदल झाल्यास एकनाथ शिंदे पुन्हा अमित शहा यांची भेट घेणार आहेत. शहांची भेट घेऊन अपेक्षित असलेली मंत्रिपदं पदरात पाडून घेण्यावर शिंदेंचा भर असणार आहे अशी माहिती सूत्रांनी दिली. त्यामुळे एकनाथ शिंदे यांचं समाधान करण्याचं भाजपसमोर आव्हान असणार आहे. आणि यानंतर आणखीन एक ब्रेकिंग न्यूज, राष्ट्रवादी काँग्रेसच्या संभाव्य मंत्र्यांची नावं न्यूज एटीन लोकमतच्या हाती लागली. त्यानुसार राष्ट्रवादी काँग्रेसनं खातेवाटपात कोणताच बदल केलेला नसल्याचं समोर आलंय. अजित पवारांना उपमुख्यमंत्रीपद आणि अर्थमंत्रीपद मिळण्याची शक्यता आहे. तर छगन भुजबळांना अन्न व नागरी पुरवठा खातं, आदिती तटकरेंकडे तटकरेंकडे महिला व बालकल्याण खातं असण्याची शक्यता आहे. तर हसन मुश्रीफ वैद्यकीय शिक्षण मंत्री, धनंजय मुंडे कृषी मंत्री, तर संजय बनसोडे क्रीडा मंत्री होण्याची शक्यता आहे. तर दिलीप वळसे पाटील तब्येतीचं कारण आणि वयोमानाचं कारण देत त्यांना यावेळी मंत्रिपद मिळणार नसल्याची चर्चा. राज्यातल्या सत्ता स्थापनेच्या पार्श्वभूमीवर दिल्लीत काल अमित शहांच्या उपस्थितीत महत्त्वाची बैठक झाली. मुख्यमंत्री कोण बनणार, मंत्रिमंडळातील सदस्य कोण असणार, कोणाला कोणती मंत्रिपदं मिळणार याबद्दल बैठकीत चर्चा झाली. पालकमंत्री आणि इतरही मुद्द्यावर या बैठकीत चर्चा करण्यात आली. राज्य मंत्रिमंडळात काही नवीन चेहऱ्यांना संधी मिळण्याची शक्यता आहे. त्यामुळे कालची बैठक ही महत्त्वाची होतीच, पण आजच्या दिवसभरातल्या घडामोडी देखील महत्त्वाच्या असणार आहे. राज्यातल्या सत्ता स्थापनेच्या पार्श्वभूमीवर दिल्लीत काल अमित शहांच्या उपस्थितीत महत्त्वाची बैठक झाली. मुख्यमंत्री कोण असणार, मंत्रिमंडळातील सदस्य कोण असतील, कोणाला कोणती मंत्रिपदं द्यायची या सर्व विषयांवर अमित शहांसोबतच्या बैठकीत चर्चा झाली. पालकमंत्री आणि इतरही मुद्द्यावर या बैठकीत चर्चा करण्यात आलेली आहे. राज्य मंत्रिमंडळात काही नवीन चेहऱ्यांना संधी मिळण्याची शक्यता आहे. तर भाजप vidhansabha गटनेता निवडणार असल्याचं कळतंय. निवड जी आता ती रविवारी होणार आहे, तर दोन तारखेला महायुतीचा शपथविधी सोहळा पार पडेल. शपथविधी आधी मंत्रिमंडळाचा अंतिम फॉर्म्युला आता मुंबईतच ठरणार असल्याची माहिती आहे. या मंत्रिमंडळात नवीन चेहऱ्यांना संधी मिळणार असल्याची माहिती आहे. तर अनुभवी नेत्यांना आता संघटनात्मक जबाबदाऱ्यांचं वाटप केलं जाणार असल्याची माहिती मिळते. यावेळचं भाजपचं मंत्रिमंडळ सर्वात तरुण मंत्रिमंडळ ठरणार असल्याची माहिती आहे. दिल्लीत काँग्रेस कार्यालयात काँग्रेस कार्यकारिणीची बैठक सुरू आहे. राहुल गांधी, प्रियंका गांधी, मल्लिकार्जुन खरगे यांच्यासह सी डब्ल्यू सी सदस्य उपस्थित आहेत. आणि अर्थातच या बैठकीमध्ये राज्यातील पराभवाच्या कारणांबद्दल देखील चर्चा केली जाईल. एकूणच पुढली मोर्चे बांधणी याबद्दल देखील चर्चा होणार आहे, कारण आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका म्हणजे अर्थात महापालिकांच्या राज्यातल्या निवडणुका देखील घोषित होत आहेत.
vidhansabha निवडणुका पार पडून मंत्रिमंडळ स्थापनेच्या दृष्टीने चर्चा सुरू असताना ज्या लाडक्या बहिणींनी युतीला अभूतपूर्व यश मिळवून दिलं त्या बहिणींचा मंत्रिमंडळात टक्का वाढणार का अशी चर्चा सुरू झाली आहे. त्यासाठी प्रत्येक पक्षातून निवडून आलेल्या आणि इच्छुक महिला आमदारांची धडपड सुरू आहे. त्यामुळे यंदा महिलांचा मंत्रिमंडळात टक्का वाढणार का आणि यामध्ये संधी कोणाला मिळणार हे बघणं महत्त्वाचं ठरेल. पण राष्ट्रवादीच्या कोट्यातनं aditi tatkare यांना महिला व बालकल्याण हे खातं जे ते निश्चित असल्याचं कळतंय. तर दुसरीकडे भाजपच्याही कोट्यातनं महिलांची कोणती नावं समोर येत आहेत हे बघावं लागेल. तर महायुतीच्या शपथविधीसाठी मैदानाची चाचपणी सुरू असल्याची न्यूज एटीन लोकमतला सूत्रांनी माहिती दिली आहे. शपथविधीसाठी वानखेडे स्टेडियम, शिवाजी पार्क, आझाद मैदान उपलब्ध नसल्यानं इतर पर्यायांचा विचार सुरू आहे. तर ब्रेबॉर्न स्टेडियम, बीकेसी मैदानाची शपथविधीसाठी चाचपणी सुरू आहे. तर महायुतीमध्ये महायुती सरकारमध्ये नुकतंच निवडून गेलेल्या तरुण आमदारांना मंत्रिमंडळात स्थान मिळणार असल्याची जोरदार चर्चा आहे. रत्नागिरी जिल्ह्यातील दापोली विधानसभा मतदारसंघाचे शिवसेनेचे आमदार योगेश कदम यांना मंत्रिमंडळात मंत्री म्हणून स्थान मिळणार असल्याची जोरदार चर्चा आहे. रत्नागिरी जिल्ह्यातील दापोली विधानसभा मतदारसंघातील सर्वात तरुण आमदार म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. शिवसेना शिंदे गटातून त्यांना मंत्रिपदी संधी मिळू शकते. योगेश कदम हे शिवसेना नेते रामदास कदम यांचे सुपुत्र आहेत, त्यामुळे रामदास कदम यांनी योगेश कदम यांच्यासाठी जोरदार फिल्डिंग लावल्याची ही चर्चा सुरू आहे. तसंच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी तुम्ही आमदार करा मी नामदार करतो अशा प्रकारचं वक्तव्य प्रचार सभा दरम्यान केलं होतं आणि त्यामुळे आमदार योगेश कदम यांचं मंत्रिपद फिक्स असल्याचं बोललं जातंय.
पहिल्यांदा दापोली मतदारसंघाला मंत्रिपद मिळणार का हा प्रश्न सगळ्यांच्या मनामध्ये येणं साहजिक आहे. मी मगाशी म्हटलं तसं हा निर्णय माझा नाही, माझा असू शकत नाही, यावरती मी काही बोलणं चुकीचं राहील. परंतु मला विश्वास आहे की एक तरुण म्हणून, शिवसेनेमधला सर्वात तरुण आमदार म्हणून नक्कीच जर का मला संधी दिली गेली तर त्याचा सं-, त्या संधीचा उपयोग हा माझ्या मतदारसंघामधल्या आणि कोकणाच्या विकासासाठी करेल.
तर ईव्हीएमच्या मुद्द्यावरून भाजप नेते सुधीर मुनगंटीवार यांनी काँग्रेसवर टीकेची झोड उठवली. ईव्हीएमवर आंदोलन करण्याचा अधिकार काँग्रेसने कधीच गमावला असून ईव्हीएमवर आंदोलन करायचं असेल असेल तर काँग्रेस नेत्यांनी राजीनामा द्यावा असं मुनगंटीवार म्हणाले. त्याला काँग्रेस नेते नाना पटोले यांनी प्रत्युत्तर दिलं.
त्याचा पाय खोलात. जनतेच्या प्रश्नावर न्या- आंदोलन करायचं नाही, कशावर करायचं की आम्हाला पहा आणि मते वहा. आश्चर्य आहे. ईव्हीएम मशीन तुम्हीच जन्माला घातलेली ईव्हीएम मशीन, याच्यावर श्वेतपत्रिका काढली ना तर तुमचा खरा चेहरा पुढे येईल. आणि म्हणून ईव्हीएम मशीनवर आंदोलन करण्याचा अधिकार काँग्रेसनी कधीच गमावला. आणि ईव्हीएमवर आंदोलन करायचं असेल तर पहिल्यांदा या देशामध्ये त्यांच्या हातात असणाऱ्या राज्याच्या सर्व काँग्रेस लोकप्रतिनिधींनी राजीनामा दिला पाहिजे, तेव्हाच त्यांची, त्यांचा मुद्दा गंभीर आहे असं समजेल.
मी मशीनचं बद्दलचं बोलतच नाही आहे. मुंगट्टीवारला काय वाटतं मला माहिती नाही आहे. आताच लोकसभेमध्ये त्याच्याच मतदारसंघात सत्तेचाळीस मतांनी हारले, ते हजार मतांनी हारले. मुद्दा तो नाही आहे. मुद्दा मी घेतो आहे मशीनचा नाही आहे, निवडणूक आयोगाच्या कार्यप्रणालीवर आहे, त्या व्यवस्थेवर आमचा आक्षेप आहे, आमचा मशीनवर आक्षेप नाही आहे. हा जो गैरसमज आहे, हवेत गेलेली लोकं, सत्तेची मस्ती, फुकटात मिळालेली सत्ता, म्हणजे घाम नाही गाळला लोकांमधून, त्यांना मतदान झालेलं नाही आहे हे लोक म्हणतात आहे.
राज्यात ईव्हीएम वरून विरोधकांनी रान उठवलं असून ईव्हीएमची पूजा करा आणि मंदिरं बांधा असा खोचक टोला संजय राऊत यांनी लगावला. तर ईव्हीएमच्या मुद्द्यावरून भाजपचे प्रवक्ते राम कुलकर्णी यांनी विरोधकांवर टीका केली. महाविकास आघाडीचे नेते ईव्हीएमच्या नावाने बिन पैशाचा तमाशा करत असल्याचं म्हणत त्यांनी निशाणा साधला.
त्यांनी ईव्हीएमची पूजा केली पाहिजे. सगळ्यांनी रोज आपल्या देवाऱ्यामध्ये ईव्हीएम ठेवलं पाहिजे आणि पूजा केली पाहिजे. ईव्हीएमची पूजा केली पाहिजे, ईव्हीएमची मंदिरं बांधली पाहिजेत महाराष्ट्रामध्ये. या सगळ्यांनी एका बाजूला ईव्हीएम, एका बाजूला मोदी शाह अशी मंदिरं यांना बांधण्याची गरज आहे. म्हणजे यांच्या चेहऱ्यावर हसं कायम राहील. पण मी परत सांगतो, ईव्हीएमचा घोटाळा यापेक्षा भयंकर लवकरच उघड होईल. बाबा आढावांचं आंदोलन ही एक सुरुवात आहे.
मल्लिकार्जुन खरगे असतील, संजय राऊत असतील, नाना पटोले असतील, विजय वडेट्टीवार असतील, पृथ्वीराज बाबा असतील, उद्धव ठाकरे असतील, एवढंच नाही तर शरदचंद्र पवारापासून सुप्रियाताई सुळे असतील, या मंडळीनं बिनपैशाचा राजकीय तमाशा ईव्हीएमच्या नावाने सुरू केला. मल्लिकार्जुन खरगेंना मला एक विचारायचं आहे की जर ईव्हीएम मशीनमध्ये तुम्हाला संशय येतो तर मग वायनाडमध्ये चार लाखाच्या फरकानं प्रियंका गांधी विजयी झाल्या.
तर vidhansabha निवडणुकीत अदानी फॅक्टरचा